हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या विचाराला व कार्याला या ठिकाणी मी सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो. महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशाने शिवसेनेचे शिवसेना सचिव सन्माननीय संजयजी मोरे साहेब, त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्याचे संपर्क मंत्री प्रतापजी सरनाईक यांच्या आदेशाने मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेचा खऱ्या अर्थानं असणारा जो विचार आहे, मुळामध्ये शिवसेना वाढली पाहिजे, शिवसेनेचं संघटन वाढलं गेलं पाहिजे, गाव तिथं शिवसेना आणि घर तिथं शिवसैनिक अशा पद्धतीचे एक अभियान राबवण्याकामी आज मोहोळ विधान मतदारसंघामधून मोहोळ शहरामध्ये असलेलं बाळासाहेब भवन हे आमचे सहसंपर्क प्रमुख दादासाहेब पवार यांनी सुरू केलेलं संपर्क कार्यालय, या कार्यालयाच्या माध्यमातून 50,000 शिवसेनेचे सभासद करण्याचा मानस आम्ही सर्व शिवसेनेचे कार्यकर्ते या ठिकाणी करतो आहोत. त्याची सुरुवात आजपासून या ठिकाणी झालेली आहे.
हिंदुहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांना प्रेरित होऊन आपल्या शिवसेनेचे दिवंगत नेते धर्मवीर आनंद दिघे व आमच्या सर्वांचे नेतृत्व करणारे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब, या जिल्ह्याचे संपर्क मंत्री प्रताप सरनाईक व शिवसेनेचे सचिव संजयजी मोरे साहेब यांच्या आदेशाने आम्हाला जे सभासद नोंदणी अभियान चालू करण्यास सांगितले, त्या अभियानाची सुरुवात आज दिनांक 13 जून पासून आम्ही चालू केलेली आहे. आणि चालू करत असताना 50,000 फॉर्म आम्ही या जिल्ह्यातून भरणार आहोत आणि प्रत्येक गावामध्ये जाऊन शिवसैनिक आणि शिवसेनेच्या शाखा बांधण्याचं काम आम्ही आता चालू केलेलं आहे. आणि खरं तर बघितलं तर आज या आपल्या राज्यामध्ये माननीय एकनाथ साहेब शिंदे यांच्या कामाला आणि त्यांच्या कार्याला प्रेरित होऊन या महाराष्ट्रातली जनता खरं पेटून उठलेली आहे आणि त्यांचं सामाजिक काम पाहून या खेडेपाड्यात जर आम्ही फिरत असतो तर फक्त शिंदे साहेबांचेच नाव घेत असते. त्यासाठी जास्तीत जास्त आम्ही सभासद नोंदणी करून शिंदे साहेबांचे हात बळकट करणार आहे.